सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
हे ड्रग्ज 65 कोटी 98 लाख रुपयांचं, पोलीस अधीक्षक रेड्डी. पोलिसांनी पकडलेला तो ड्रग्ज साठा अफेटामाईनचा आहे. त्याचे वजन 43 किलो इतकं निघालं असून त्याची आंतरराष्ट्रीय बाजारातील किंमत 65 कोटी 43 लाख इतकी असल्याची माहिती पोलीस अधीक्षक माहेश्वर रेड्डी यांनी दिली. मारुती सुझुकी कंपनीची ब्रेझा क्रमांक DL 97 BB 7771 या क्रमांकाच्या गाडीतून हे ड्रग्ज औरंगाबाद मार्गे बँगलोरला नेले जाणार होते. कन्नड घाटाखाली वाहतूक शाखेच्या पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान संशय आल्याने पोलीस उपनिरीक्षक शशिकांत पाटील आणि वाहतूक पोलिसांनी गाडी अडवून तपासून पाहिलं असता त्यात हा ड्रग्ज साठा आढळून आला. ड्रग्ज साठ्याची मोजणी करण्यात आली, ते 43 किलो निघाले. त्याचं बाजारात मूल्य 65 कोटी 48 लाख इतकं आहे. गुन्ह्यात वापरलेल्या कार मालकाचे नाव सौरभ सोनी असे असून ताब्यात असलेल्या आरोपी चालकाचे नाव अब्दुल असीम सय्यद, वय वर्ष 41 असे आहे. यावर सकाळी 10 वाजता शहर पोलीस ठाण्यात पत्रकार परिषद घेऊन पोलीस अधीक्षक माहेश्वर रेड्डी यांनी माहिती देताना सांगितले की गुन्ह्याचा तपास शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात येऊन या प्रकरणी तपासी अधिकारी म्हणून अमित कुमार मनेळ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर आरोपीने इंदोर, धुळे येथे मुक्काम केल्याने तेथे ड्रग्ज वितरित केले का, वापरलेलं वाहन त्याच्या मालकीचं आहे का, याचा देखील शोध पोलीस घेणार असल्याचे असे स्पष्ट केले.
पकडल्याची एक माहिती समोर येते. नेमकं काय प्रकरण आहे, किती आरोपी अटकेत आहे आणि कशा प्रकारचं सिंडिकेट आहे?
काल सायंकाळी अंदाजे 7 ते 8 वाजता हायवे सेफ्टी पोलीस कर्मचारी आणि अधिकारी त्यांच्या कारवाई चालू होते नाकाबंदी करून. ते कारवाई दरम्यान एक ब्रिझा कार जे दिल्लीचे पासिंग होते ते गाडी आले होते. सुरुवातीला त्यांच्याकडनं डॉक्युमेंट मागण्यात आले होते. डॉक्युमेंट्स मागितल्यानंतर त्यांचं संशयास्पद बिहेवियर वाटलं. संशयास्पद बिहेवियर वाटलं की त्याला गाडीचं बाहेर यायला सांगितलं आणि त्यांचं गाडी सर्च केलं. गाडी सर्च केल्यावर एक दोन मोठ्या सुटकेस होते. ते मोठा सुटकेस ते खोलल्यानंतर त्यांच्याकडे काही पॅकेट्स होते. त्या पॅकेट्स ही सर्व पाहिल्यानंतर त्यांना संशयित वाटलं की काहीतरी संशयास्पद वस्तू आहे म्हणून. म्हणजे आता लोकल पोलीस जे चाळीसगाव ग्रामीणच्या पोलिसांना बोलून घेतलं. चाळीसगाव पोलिसांना बोलवल्यानंतर चाळीसगाव पोलीस तिथं पोहोचला. फोरेन्सिक व्हॅनला देखील तिथं बोलवून घेतलं. मग त्याच्यामध्ये असलेला सबस्टन्स काय आहे ते जागेवरच टेस्टिंग केलं. ते सबस्टन्स जागेवर टेस्टिंग केलं की अँफिटामाइन म्हणून सबस्टन्स आहे असे त्यांना निष्पन्न झालं. ते निष्पन्न झाल्यानंतर संपूर्ण जे प्रोसिजर प्रमाणे सर्व वेट, वजन वगैरे काढण्यात आलं अँफिटामाइनचं. सर्व मिळून म्हणजे 43 किलोचं अँफिटामाइन निष्पन्न झालेलं आहे. सध्या मार्केटच्या भावानुसार ती 64 करोड 48 लाखाचा किमतीचा असं निष्पन्न झालेलं आहे. मग ही गाडीचा जे ड्रायव्हर होता, ते ड्रायव्हर ज्यांना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे, त्यांचं नाव आहे अबुल सय्यद, अबुल असीम सय्यद. हा राहणार आहे दिल्लीचा आहे. मग याचा पूर्ण इतिहास आम्ही काढलेला होता. ह्याच्या पूर्वी देखील त्यांनी बेंगलोरमध्ये अशाच पद्धतीचं NDPS गुन्ह्यामध्ये तो आतमध्ये होता 5-6 वर्ष. आता सध्या कुठून आणलेलं आहे आणि कुठे जात होता याचं प्रथमदर्शनी आम्ही जे त्यांना अटक केल्यानंतर तपासामध्ये असं निष्पन्न झालं की हे दिल्लीवरून बेंगलोरला जात होता आणि बेंगलोरला जात असताना आपला रस्त्यावर इंटरसेप्ट झालेला आहे आणि इंटरसेप्ट झाल्यानंतर त्याचं पुढील कारवाई जे सांगितलेल्याप्रमाणे कारवाई झालेली आहे. की नेमकं यांचं कोण माल दिलं होतं आणि कोणाला डिलिव्हरी करणार होत्या, ही सर्व बाब आम्ही तपास करणार आहे. काय डिटेल अजून समजल्यावर तुम्हाला सर्वांना माहिती देण्यात येईल.
सर, नेमकं या गुन्ह्याचा तपास कुणाकडे असणार आहे?
या गुन्ह्याचा तपास 40